हॅलो गाईज, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज सकाळी सकाळी उठून लवकर आंघोळ केली आहे मी. आणि बघा इकडे आणू आली आहे. <laughs> आणूला बोलवलंय मम्मीनी चहासाठी आणि आणू छान अशी तयार होऊन आलेली आहे. तुम्ही म्हणत असताल हे दोघी पुण्यात पण सोबत, इथं पण सोबत. <laughs> आणि आमचा भूषण दादा <laughs>
हाय कर म्हणा
हाय केला की. आता मम्मी चहा बनवायली सगळ्यांसाठी. मग बसलोत लवकर आंघोळ करून बसलोत आम्ही कधी नाही ते. लग्नाच्या आधी तर बापरे किती उशीर करायचं. हे सांगू नकोस म्हणे.
आंघोळीचं सांगू नकोस ग.
आधी काय, आता आधी प्रत्येक जण असं असते. आता बघ किती लवकर झाली.
आता ते उगं दाखवण्यासाठी लवकर करून आलो, तिच्या ब्लॉग मधून सगळ्यांना समजते म्हणून.
आम्ही लवकर आंघोळ करतो. आणि बघा अनु दिदी आली आहे म्हणून सृष्टी उठली, नाही तर केव्हाच आम्ही तिला उठवत होतो. मम्मी तर परेशान झाली तिला उठून उठून. आता उठली ही पोरगी. आम्ही आलोय आता आमच्या काकीकडं आणि इकडं बघा नुकतीची तयारी चालू आहे. आणि आमच्या काकीची मयो काकी कशा बघायला व्हिडिओ चालू आहे. बोला काकी.
बोला.
नमस्कार मंडळी म्हणा.
काय म्हणा, नमस्कार मंडळी, कशा
कसे आहेत? बरे आहो का?
बऱ्या, चांगल्या. अगं ते सोन्याचं हे कुठं ठेवलं उघडं बघ तिकडं बघ.
तर आमच्या घरी उद्या कार्यक्रम आहे. कशाचा?
हा, सगळे घरचे येणार आहे, Sayali च्या घरचे,
घरघुसणीचा. हा,
घरघुसणीचा.
इवाई जावाई.
इवाई जावाई येणार आहेत म्हणे काकी, त्याच्यामुळे आमच्याकडं नुकती चालू आहे बनवणं. मम्मी नुकती बनवायले, नुकतीचे लाडू शिदोरीमध्ये देण्यासाठी. आणि त्याच्यामुळेच मग तयारी वगैरे सगळी चालू आहे. पण मी मात्र मस्त आरामात आहे. इकडं भाभीचं काम करणं चालू आहे. <laughs>
आमच्या बहीण येणार आहेत म्हणून.
हा, बहीण यायली माझी मोठी, सगळेजण यायलेत. तर आता उद्या कार्यक्रमाचा पण ब्लॉग तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि इकडे सई बसली आहे. एवढे खूप सारे मेंबर आहेत, मी जर दाखवायला बसले ना मग तुम्हाला कळेल आमच्या घरात खूप आहेत, आणखीन बाहेर आहेत सगळे.
आणखी अजून भरपूर आहेत म्हणा बाहेर आहेत.
आता एवढेच दाखवले तुम्हाला. तर थोडक्यात हे सांगायचं होतं की उद्या आमच्याकडे फंक्शन आहे आणि मी खूप काळी दिसत आहे इथे, थांबा. <laughs> तर हा, हे सांगायचं होतं की आमच्याकडे उद्या फंक्शन आहे घरघुसणीचा, म्हणजे लग्नानंतर पहिल्यांदा जेव्हा सासरचे लोक येतात आपल्या माहेरी तर तो कार्यक्रम असतो. घरघुसणीचा कार्यक्रम म्हणतात आमच्याकडे. तुमच्याकडे काय म्हणतात मला सांगा. तर आम्ही गावाकडे तो कार्यक्रम ठेवलाय, म्हणजे लातूरच्या घरी नाही ठेवला, इकडे ठेवला. तर उद्या तेच आहे, त्यामुळे सगळे माझे बहीण भाऊ ते पण येत आहेत सगळे उद्या. आणि मग अर्जुन आणि मग मम्मी पप्पा म्हणजे सासू सासरे ते पण येणार आहेत. तर उद्या तो फंक्शन असणार आहे, ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. त्यामुळेच तयारी चालू आहे आमची, बघूया. <laughs> आमची काकी झाडून काढायची दुसरी.
आमची काकी झाडून काढायली,
हा
काकी झाडून काढायली मग
सांगितले की काकी झाडून काढायला म्हणून.
घरामध्ये सगळी तयारी चालू आहे, फराळाचं वगैरे बनवणं चालू आहे, जसं की मी तुम्हाला मगाशी दाखवलं. आणि आम्ही मस्त असं अंगणात बसलोय गप्पा मारत आणि अनुकडे आले मी. <laughs> आता आमच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कंटिन्यू बघायला भेटणार आहे. मी तर अनुकडे आलेली असते, नाही तर अनु तरी माझ्याकडे आलेली असते आणि ही आमच्या सोबतच दिसणार. <laughs> आम्ही कुठेही जा.
मला दुसरं कोणी फ्रेंड्स वगैरे नाहीत, मग ह्यांच्यासोबतच मला हिंडावं लागते. आम्ही दोघीच तिच्या फ्रेंड्स आहेत असं म्हण की ग.
हो <laughs> असं म्हण की ग बनायली.
ए कसं आला गद्दी? छान आला. नाक बघ.
छान स्नॅप छान आले. अनु बोल ग. तो हा आपण ह्याचा Vlog केला होता बघ तुळशी बागेचा, त्याच्यामध्ये काहीच बोलली नाहीस तू.
काय बोलू ग? हम्म.
मी पण त्या अनु कुठे तर बोललो, थोडं थोडं कुठेतरी दुकानदाराला बोललेलं वगैरे आलेलं आहे थोडंसं बोल.
फक्त पहिल्यांदा ते माणसाला बोललेलं नाही का आलं?
कोणतं गाईज, अशा माझ्या बहिणींच्या गप्पा वगैरे रंगल्यात.
एक बाई एवढे पैसे मला बरं आणि बाई होत्या, त्यांचा शूट शूट चालू होता, त्या एक कलरचा शर्ट टाकायला दुसरं गाड्या म्हणलं बघ मी पहिल्यांदा गेले होते.
आता एवढं बोलण्यात आहेत की त्यांना कोणालाच ब्लॉग मध्ये काय चालू आहे, मी म्हणते मी शूट घेते, बोला थोडं. इकडं नाही बोलायचे त्यांना, त्यांच्या त्यांच्या गप्पा रंगवायच्यात. म्हणलं ठीक आहे. आता थोडीशी क्लिप मध्ये मध्ये मी घेत आहे असंच.
मला बघून एवढं हसत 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 येत आहे.
आणि माझा भाऊ तर फोन मध्येच आहे बघा.
तर म्हणाले तुम्ही
<laughs>
मला लक्षात आलं मग लगेच तिच्या व्हिडिओसाठी मी हो.
असो, एक एक पाहुणे यायला चालू झाले. आता माझी बहीण आली आहे मोठी. हे बघा लगेच भावाला काम लागलेलं आहे. ही आमची मोठी ताई आलेली आहे, सगळ्यांमध्ये मोठी आहे आमची आरू, आर्या <laughs> या असतील.
Vlog मध्ये पहिल्यांदा.
आणि दीदी आल्याबरोबर आहे बघा इथं गिफ्ट चालू झाले. दिवाळी दीदी आली की सगळ्यांना गिफ्ट असतात आधी. <laughs> दिवाळी तिनं पाणी पण घेतलं नाही, सगळ्यांना गिफ्ट वाटत फिरते. <laughs> भाऊबीजीसाठी आलीस तू, विशाल भैया बनून तर बोलत नाही, किती वेळ झाला शांत बसलाय.
हेच तर पण मला बोलतं करायचंय ना.
आता या
अरे असं कसं बरं?
त्याला विचार केला दरवेळेला कोणी नसते, यावेळेस तिघी पण आहेत.
उरली सुरली भाची पण आहे.
हा भाची पण आहे आता तर. काकी म्हणा हॅपी बर्थडे म्हणा दीदीला.
बस बस.
बरे
हॅपी बर्थडे राणी.
तो काय ह्यानी बरे happy birthday राणी.
Happy birthday.
आणि कॅमेऱ्यात बघायत हात उगा असा.
मी म्हणतो ना.
करतो डागे.
मी भाऊबीजेसाठी तयार झाले आणि पाडव्यासाठी ज्या शूटला जी वाली साडी घातली होती ना तीच घातली आहे मी साडी. आणि तिकडे दीदीने रांगोळी वगैरे काढली. तर माझे भैया दादा दोघं पण आलेत. तर चला आता आम्ही ओवाळून घेतो त्यांना. आणि बघा हे <laughs> आर्याचं चालू आहे फोटोशूट वगैरे. <laughs> चला आता आमचा भाऊबीजेचा कार्यक्रम चालू होईल. दीदीने ते हळदी कुंकू टाक ग दीदी, थांब.
मी काय करदोडे आणले नव्हते.
बरं वरचे टाकतो.
दोनशे रुपये द्यायचे म्हणून.
कॅश नव्हती एवढीच घेतलं मी.
ऑनलाईन करायचे ना मग, नाही तर मला ऑनलाईन टाक.
ऑनलाईन टाकतो की टाकतो वरचे टाकतो.
फोन आलता ना, फोन पाहिजे.
इतकं रे चल रे बस म्हणे.
ती ती वरची टी शर्ट.
तुला टी शर्ट आणलंय मी, तर मला पैसे पण तेवढेच लागले. इतकी मेहनत लागली ती टी शर्ट शोधायला मला.
मोजायली लगेच.
दोनशे रुपये. Thank you. असं काही मनावर.
बेले.
कसं करायला?
ए भैया, वर जाऊन वाजलं नाही?
वाजलं ना.
होय का?
ठीक आहे.
याच्या अंगावर येते.
ए, गाडी आहे ग तिथे.
सरक सरक. अरे बघू दे. अगं ते वाजच सुई.
सुई नाही.
आमचे फटाके उडवणं चालू आहे गाईज आणि मला तर एवढी जास्त भीती वाटते, मी फक्त बघत आहे दुसऱ्यांचं. तर आता एवढी मजा झाली, अंगावरच येणार होतं ते भुईचक्र. सगळे भिवून बा- मी तर बाथरूम मध्ये जाऊन बसले होते माहिती का. हर्षदादा झाड लावताना लागलं रे.